कितीही नाजूक नक्षीकाम असलेले देव किंवा देवाचे टाक किंवा देवाचे तांबे पितळाचे भांडे, तेलकट दिवे आहे ते फक्त एक सोल्युशन केलेलं आहे, त्यांनी एकदम दुकानातून जसे पॉलिश केले आहे तसं एकदम चमकायला लागलेले आहे। आता हे देव स्वच्छ करण्याच्या आधीचे आणि आता ही जी वाटी आहे तीही खूपच काळी झालेली आहे आणि असे डाग पडलेले आहे। फक्त न घासता, नाही पितांबरी किंवा कुठलं लिक्विड, फक्त 2 ते 3 किचनमधले साहित्य घ्यायचे आहे आणि त्या साहित्यामध्ये दुकानातून ज्या पद्धतीने आपण पॉलिश करतो त्याच पद्धतीने हे दिवे या ठिकाणी पॉलिश केलेले आहे। आता हे एक सोल्युशन आहे की ज्याने आपण हे देव स्वच्छ केलेले आहे। आता ते सोल्युशन कोणतं, त्याआधी सगळ्यात आधी हा जो आपला दात घासायचा ब्रश असतो तो घेतलेला आहे, पण तो जुना म्हणजे देव घासण्यासाठी तो वेगळा असा ठेवलेला आहे, त्याने म्हणजे नवीनच असा घेतलेला आहे। आणि जी आपण सोल्युशन केलेलं आहे त्यामध्ये ते बुडून या पद्धतीने हे जे देव आहे ते स्वच्छ केलेले आहे। म्हणजे फक्त आता हे सगळ्या देवांना हे जे आपण सोल्युशन केलेलं आहे ते लावलेलं आहे सगळीकडून आणि थोडं थोडं असे नाजूक म्हणजे असं आपण जसं आपल्या हातापायांना जसं घासतो तसं त्याच पद्धतीने देवांनाही नाजूक असं आणि मी सगळं जे सोल्युशन केलं आहे थोडक्यात आपण उटणं म्हणू ते उटणं सगळ्या देवांना लावून घेतलेलं आहे। आता हळूहळू सगळ्या देवांना हे उटणं लावून घेतलं। आता मी सगळ्यात आधी ही जी वाटी आहे तिलाही लावून घेतलेलं आहे। ही तांदूळ यामध्ये तांदूळ होते त्यामुळे तांदळाची थोडेसे असे त्याला डाग पडले, तेही एकदम फक्त हे लावलेलं आहे आणि त्या हलक्याशा हाताने सगळे देव स्वच्छ केलेले आहे या ठिकाणी। आता हे सोल्युशन कोणतं आहे ते पाहू। सगळ्यात आधी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे छोटं भांडं घेतलेलं आहे। या ठिकाणी 2 ते 3 पोह्याचे चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे। थोडक्यात आपण देवाचं उटणंच बनवत आहोत आता। आणि यामध्ये कुठलेही मी कपडे धुण्याचा पावडर टाकलेला नाही। 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर आणि 1 चमचा लिंबू सत्व असं टाकून घेतलेलं आहे। आता यामध्ये 1 चिमूट हळद टाकली तीही चालेल, पण मी या ठिकाणी हळद टाकलेली नाही। आता मी हे 8 दिवस आधीच हे जे देव न्हाण्याचं घंगळ आहे ते घासलेलं आहे, पण अजिबातही जसं ना तसं चमकत आहे। तेही याच पद्धतीने असं काही सोल्युशन केलं आहे होतं त्यांनीच हे देव घासलेले आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामधून काढलेलं आहे. आता ते काय काढायचं तर साखर आणि लिंबू सत्वाचे थोडे खडे असतात आणि ते यामध्ये बेसन पिठामध्ये मिक्स व्हावा यासाठी मी हे मिक्सरच्या भांड्यातून काढलं आणि त्यामध्ये पाणी न टाकता दही टाकलं. अशा पद्धतीने आपलं हे देवाचं उटणं बनवून झालेलं आहे. आता हे सगळे देव याच पद्धतीने मी या उटण्याने घासून घेत आहे. आता जे गंगाळमध्ये आपण जे सोल्युशन केलेलं आहे ना, ते गंगाळही इतकं सोन्यापेक्षाही जास्त त्याला चमक यायला लागली की देवाच्या म्हणजे देवाचे जेवढे जे काही भांडे होते मी ते अजून जास्तीचे काढलेले आहे. म्हणजे तामण आणि गडवे ते तर घासलेलेच होते, मी स्वच्छ केलेलं आहे, पण तेही मी पुन्हा काढले आणि दिवे काही घासायचे बाकी होते तेही मी काढले. आता या स्वामींची आता एकदम नक्षीकाम केलेली अंबाबाईची म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी मातेंची तीही इतकी चकाचक निघाली की विश्वासच बसला नाही. फक्त किचनमधले 2 ते 3 साहित्य या ठिकाणी मी टाकलेले आहे आणि त्या जे देवाचे जे भांडे घासलेले आहे आधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड केलेला आहे. त्या भांड्यासाठी मी 30चं लिंबू सत्वाचं असं पाकिट आणलेलं आहे. तेही लिंबू सत्व फक्त मी त्यामधील निम्मा पोह्याचा जो चमचा असतो तो पोह्याचा चमचा निम्मा लिंबू सत्व मी या ठिकाणी टाकलेला आहे. पण इतके चकाचक असे देव निघाले की विश्वासच बसला नाही आणि अजून उत्साह वाढला की अजून आपण देव काढावा घासायला. आता सगळ्या देवांना हे जे उटणं आहे ते मी सगळ्यात आधी या दात घासायच्या नव्या ब्रशने लावून घेतलेलं आहे आणि 5 ते 10 मिनटं हे असंच ठेवलेलं आहे. आता मी म्हटले होते आधी जे गडवे आहे, आता हे घंगाळ तुम्ही बघू शकता इतकं चमकायला लागलं आहे आणि हे गडवेही एवढे चमकायला लागले की असं पाहूनच असं म्हणजे उत्साह आला होता. आणखीन असे काही जे देवाचे तांबे पितळाचे जे भांडे असतात तेही घासले असते. आणि आता जेवढे फक्त 2 चमचे बेसन पिठामध्ये मी एवढे असे सगळे देव, गंगा, तामण आणि काही 2 ते 3 दिवे असे घेतलेले आहे. आता सगळे देव हे जे उटणं केलेलं आहे सगळ्या देवांना लावून घेतलं आणि आता हे माऊली म्हणजे आपले विठोबा माऊली तेही स्वच्छ धुतलेले आहे आणि एकदम तेही चमकायला लागलेले आहे.
आता हे जे तांब्याचे गडवे आहे ना, त्याला फक्त मी थोडं थोडं जे शिल्लक होतं एक चमचा त्या गडव्यांना लावलं तर त्याला एवढी चमक आली. आता सगळ्यात आधी सगळे देव आहे ते पाण्याने स्वच्छ असे धुतलेले आहे. आणि हे बघा इतकी नक्षीकाम केलेले हे देव एकदम चमकायला लागलेले आहे आणि घासण्याचा तो आहे उत्साही अजून वाढलेला आहे. आणि मला असं वाटत होतं की अजूनही काही देव असले तर ते सहज एवढे छान असे निघत होते. आता सगळे देव या पाण्याने धुवून काढलेले आहे. तामणामध्ये अजून 1 ते 2 पाण्याने आपल्याला हे धुवून काढायचे आहे. यामुळे जो लिंबू सत्वाचा आंबटपणा असतो. आणि आता हे जे भांडे आहे मी तांब म्हणजे गंगा त्या आधीच 8 ते 10 दिवस झाले तेव्हाच घासलेलं आहे, पण ते अजूनही चमक, मग देवांचीही चमक तशीच जास्त दिवस टिकण्यासाठी 2 ते 3 पाण्याने, कारण आपण देवांना तर काही साबण लावू शकत नाही, म्हणून अजून 2 ते 3 पाण्याने हे देव जे आहे ते स्वच्छ असे धुवायचे आहे. म्हणून मी पुन्हा गंगाळात अजून एक स्वच्छ असं पाणी घेतलं आणि पुन्हा ते देव धुण्यासाठी त्यामध्ये ठेवलेले आहे. आता ह्या जे प्लेटी आहे दिव्याखालच्या त्याही स्वच्छ केल्या आणि चांदीच्या ज्या वाट्या आहे छोट्या छोट्या देवाच्या त्याही ठेवल्या. आता दिवे होते, मी म्हटलं तर दिवे घेतले होते तेलकट तेही. आता हे जे टाक आहे देवाचे चांदीचे, आता ते चांदीचे देव मी या उटण्याने स्वच्छ केले आहे. आपल्या ज्या तांब्याच्या पाठी असतात देवांच्या त्या एकदम चकाचक अशा झालेल्या आहे. आता हे चांदीचे टाक आहे तेही आपण जसं सोनाराच्या दुकानामध्ये पॉलिश करून आणतो त्याच पद्धतीने निघणार आहे. आता त्यासाठी आपण काय लावणार आहे तेही बघू. आता हे जे उटणं आहे त्यांनी असं 25% हे चांदीचे देव थोडेसे चमकायला लागलेले आहे, पण आपल्याला 101% हे देव कसे चमकवायचे चांदीचे तेही आपण बघू. आता सगळ्यात आधी पुन्हा स्वच्छ पाण्याने मी हे सगळे देव आणि आपले स्वामीही स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. हे बघा 25% चांदीचे देव निघालेले आहे, पण अजून आपल्याला अजून चमक आणायची आहे. आता ही वाटी एकदम असे काळपट असे डाग पडलेले होते, पण त्या सोल्युशन म्हणजेच उटण्याने आपली वाटी जी पितळी वाटी आहे ती सोन्यापेक्षा जास्त चमकायला लागली. आणि सगळे देव आता पुन्हा या ताटामध्ये ठेवले. आपल्याला अजून एका पाण्याने स्वच्छ असे धुवायचे आहे. आता चांदीचे देव आपण कसे स्वच्छ केले ते पाहू. तर त्याआधी सगळ्यात आधी कोलगेट घेतलेला आहे. आता कोलगेटही मी अगदी जास्तीचं घेतलं नाही, कोलगेट मी फक्त थोडंसं घेतलेलं आहे. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये आता थोडं थोडं हे कोलगेट आधी सगळ्या देवांना लावून घेत आहे. आणि त्या कोलगेटनी एवढे असे देव निघाले की एकदम चमकायला असे लागलेले आहे.
असं जास्तही मी घासलेले नाही, हळूहळू असे हलक्या हाताने हे देव स्वच्छ केले. तर आपण ज्या पद्धतीने सोनाराच्या दुकानात पॉलिशला नेतो त्याच पद्धतीने हे पॉलिश केलेले हे देव झालेले होते. आता या पद्धतीने म्हणजे देवांचे जे टाक आहे त्याच्या जे पाठी आहे आपल्या तांब्याच्या असत्या त्याही एकदम चकाचक झाल्या आणि जे चांदीचे देव असते तेही एकदम असे चकाचक झालेले आहे. या पद्धतीने आहे की नाही जादू, अशा पद्धतीने आपण कुठल्याही दुकानात न नेता आपण आणि कुठलंही पितांबरी किंवा लिक्विड न लावता, आता दुकानात नेलं की तेजाब किंवा असं काही लावतात. आता आपल्याला ज्या पद्धतीने ते म्हणजे असं लिक्विडने आपल्याला आग होती तशीही देवांना होती, त्यामुळे या पद्धतीने असे देव स्वच्छ केलेले आहे आणि मस्त असे हे आपले देव निघालेले आहे. आता पुन्हा एकदा मी या सगळे देव म्हणजे चांदीचे आणि तांब्या पितळाचे हे जे देव आहे ते सगळे पुन्हा एकदा एका पाण्याने अजून धुवून घेत आहे. म्हणजे त्याच्यावर जे आंबटपणा असतो आणि आपले देव कायम म्हणजे पुढच्या घटस्थापनेपर्यंत आपले देव असेच चकाचक राहतील, म्हणून थोडीशी मेहनत जास्त घ्यायची. अजून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे देव धुवून काढलेले आहे. आणि आता स्वच्छ असा कॉटनचा कपडा, स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे. म्हणजे शक्यतो आपण देव कायम त्याच कपड्याने पुसतो, त्याच कपडा घेतलेला आहे आणि देवांना अत्तर लावून स्वच्छ पुसून आणि देवांना त्यांच्या जागी ठेवून दिलेला आहे. मस्त असे हे चमकायला तांब्या पितळाचे देव चमकायला लागलेले आहे. या पद्धतीने सगळे देव स्वच्छ की पुसून घेतलेले आहे.